आयला काय गाणं अगं बाई, अगं बाई नाही रे, अगं बाई.
हागबाय हागबाय.
आगबाई नाही रे, आगबाई.
अहो हेमंत कुमार,
वा सुंदर, वा
वा सुंदर नाही, वा सुंदर.
वा सुंदर, काय कार्यक्रम चालू आहे.
हा ये मारी.
हक्कबाई हक्कबाई म्हणे,
ए आगबाई नाही रे, आगबाई.
आगबाई आगबाई, कार्यक्रम सुंदर आहे.
हा आगबाई. हा चला चला.
हाच कार्यक्रम आपल्या गावाला न्यायचा. माझे किती गेले हरकत नाही.
काय मग मंडळाचं नाव कधी घेणार?
खिशातले बंडल टेन्शन घ्यायचं नाही, पैसा भरपूर आहे. पण यात्रा माझ्या एकट्याच्या घरची काय, तुम्ही गावात पावती फाडली, गावाची पावती फाडली तुम्ही.
चला. हा बरोबर. मामा काय पैसे?
एक काम करा, पैसे द्या, पैसे द्या. 1100.
पैसे
हा 1100 1100.
1100
हा पैसे दे.
पैसे माझ्याजवळ नव्हते, काय दिले
मार ना तिकडं. हो पैसे द्या.
गेलतो सकाळी पैसे काढायला, तिथं गावातलं ATMच बंद आहे.
कशाला? ATM बंद आहे. एवढे पैसे काढणार कोण? ओ चोरमन, चेअरमन, तुम्ही आताच निवडून आले.
चोरमन नाही चेअरमन, अजून काढले नाहीत म्या.
कुठून काढता मन काढा, केस केस तोड होईल नाही तर.
बँकेत बँकेत. अहो आम्ही तुमच्या भरोश्यावर, आमच्याकडे कुठले पैसे?
अरे मला वाटलं तुम्ही पैसे आणलेत म्हणून मी पैसे आणले नाही.
नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही.
आता कसं करायचं?
आता उलटी बालटी मोक्षी बालटी.
हा मी त्या बाईला उलटी पालटी करतो आणि म्युन्सिपाल्टीला दवाखान्यात पाहतो.
आणि आम्ही बिल भागवतो.
द्या ना मग.
तसं नाही हेमंत कुमार, आपल्याला अजून बरेच गाणे ऐकायचे आहेत.
हा बर, हो ठरवून घ्यायचं का?
एक काम करायचं, ते बाईला बोलून घेऊ आणि कार्यक्रम ठरवून घेऊ आपण. ठरवून घ्यायचा कार्यक्रम.
बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी कार्यक्रम ठरवून घेऊ आणि गावात कार्यक्रम झाल्यानंतर संपूर्ण बिदागी देता येते.
हा देता येते बरोबर, कारण तमाशावाले पण प्रामाणिक असतात, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. हो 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 बरोबर आहे, बरोबर.
तर त्यांना बोलून घेतो, कार्यक्रमाचं बोलून घेऊया.
बोलून घ्या.
तुम्ही एक काम करा, दोघ जण, तू आणि तुम्ही तिथं माती उकरून बसा.
काय हो? हा हो, आम्ही काय कुत्रे काय?
तसा दिसतोय बघ ना, बघ त्याच.
माझे उकरा पडलंय, खाडा करू नका.
बाई, या पोराची आई मम्मी का?
बायको बोला, बायको बोला.
हा अरे हिंदीत नको रे. अहो बाई,
पुष्पा पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है फायर. पुष्पा तो पुष्पराज, मैं वाकेंगा नहीं साला.
अरे झुकेंगा नाही,
अरे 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 भाऊ, वैसा नहीं है, मैं लवेंगा नहीं.
कैसा है?
अरे लवेंगा नाही साला. अरे बाई काय म्हणते, काय नाचते, काय कळत का?
बाई काहीतरी म्हटली आणि बाई कशी म्हणत होती, सामे सामे.
स्वामी हे मग गुडगड गुडगड फोटो म्हणली.
असं आहे का?
हा हा
एक मिनिट थांबा, त्या बाईला माझ्या मुलाचं गाणं ऐकवतो. अरे बाळ सिद्धू, ए चिंचू,
या आता का चालला खेकड्यावानी?
कुठं गेला तो खेकडे धरायला? तसा दिसू राहिला.
नाही.
ए शुद्धू, त्या बाईने आता कोणतं तरी असं असं गाणं म्हटलं, सामी सामी.
कोणतं?
तू तुझं गाणं ते नवीन आलेलं, नवीन आलेलं गाणं त्या बाईला ऐकव.
माझं नवीन ते बाई आहे.
<laughs> बाई आहे तुझी आई आहे, मी तुझा पप्पा आहे, टेन्शन घेऊ नको.
माझा बाप्पा. सरक माग.
हा घे.
I am father.
हा, हा.
नमस्कार बाई.
नमस्कार.
माझं गाणं आलंय नवीन.
नवीन गाणं आलंय?
नवीन गाणं आलंय.
ते कोणतं?
आता एकच महिना झाला, आज एक महिना.
एक महिना झाला?
हा, एक महिन्यापूर्वीच गाणं आलंय, लॉन्च झाले.
नवीन आहे काय?
हा.
काय बाहेर गाणं?
काय? हा, ऐका.
गाणं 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 सांगा. अय, काय आहे?
फावडा आणू का फावडा?
सूर लावतोय सूर.
तुझा आवाज बसला काय?
हा.
बसला?
हा.
वाज कॅप्सूल घेतो का?
तिकडे ये ना कॅप्सूल. अरे बाबा, काय आहे, सारखे शो चालू असतात बाहेर, त्यामुळे आवाज बसतो. ऐका गाणं.
काय सांगा.
बदाम बदाम दादा बदाम बदाम.
अरे वारे माझ्या पोटच्या.
पाचच्या म्हण, पाचच्या. हा, कसा आवाज आहे?
काय गाणं होते?
हा.
काजू, बदाम, खारी, खोबरं.
खायचंच पाहतो मी.
ए, काजू बदाम नको.
काजू बदाम खारी खोबरं, जळगावचं केळं खाता का?
ऐ!
तिला केळ नाही आवडत.
नाही नाही, मी नाही खात.
बाई गाजर खाते का?
फेकते गाजर तुझं.
ऐका गाणं ऐका.
हो, सांगा.
बदाम बदाम दादा कच्चा बदाम, बदाम बदाम दादा कच्चा बदाम, हमर भोगा बदा कोचा बदाम.
नालायक नाव घालवायला आलं होय रे माझं.
कशाला बदाम ए, वाचा.
अमरकाची कोचा बदाम म्हणतो.
काय गाणं?
मला बाकीचं काही आवडलं नाही, पण ती कोचा कोचा बदाम.
मग कोचा कोचा तेवढंच आवडणार तुम्हाला. ए जाऊ द्या काकडे दादा, कार्यक्रम ठरवून घे. हो.
बाई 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 छू.
हा?
अरे याला हाणाने धरून या ते त्या तळ्यात नेऊन बुडा त्याला. त्या मायला. आता हे नाचून गेले ना.
या माझ्याच मुली.
तुमच्या मुली आयला चांगलं सुंदर मुली.
हो.
हा, हे बघा बाई, आमच्या गावची यात्रा हा तुमचा कार्यक्रम आमच्या गावाला न्यायचा आहे.
हो. यात्रा न्यायचंय.
तेव्हा तुम्ही मला हे सांगा, एका रात्री जर करायचं किती घेणार?
काय हो?
ए
ही काय बोलायची पद्धत झाली का?
अरे नाही रे नाही, तुम्हाला नाही.
आम्हाला आहे पण तुला दाखवलं नाही.
काय दाखवतो रे?
तुला काय बघायचं रे?
डोकं.
डोकंच म्हणलो आम्ही.
बाकी काय दाखवू नका, काय धडाचं नाहीये.
बघा उघडं पड्यावर बघितलं.
तेवढंच काम आहे मला. नालाय का? अरे समोर बाया माणूस कसं बोलावं कसं नाही, नालाय का माझ्याकडनं शिका. अरे मी शिकलेला सवरलेला व्यक्ती आहे ना तुमच्या पण. अहो नमस्कार बाई, आमच्या गावची यात्रा, तुमचा कार्यक्रम आम्हाला आमच्या गावाला न्यायचा आहे.
नमस्कार. यात्रा, न्यायचंय.
तेव्हा मला एक सांगा, तुम्ही अर्ध्या रात्रीचं काय घेता?
काय हो?
Half night?
ही काय बोलायची पद्धत झाली का?
अरे
हा?
काय बोललो?
अरे गपलं जाड्या,
बाई माणूस आहे, कसं बोललं पाहिजे?
अरे आपल्या गावाला अशाला कार्यक्रम येईल का?
हा?
आपण कलावंताला आपल्या गावात आणायचं, त्यांची इज्जत करायची.
कार्यक्रम आहे का? मग असं बोलायची पद्धत राहते का?
काय नाही का तुम्हाला?
बाई माणूस आहे, कसं बोललं पाहिजे? हा, कायच्या काय बोलायला लागले?
हा? तुम्ही गप्पा मी बरोबर करतो ना.
कशाचं?
बोलायचं.
हा, बोलायचं बोल.
अरे बाई माणसं आहे बाबा.
सोनार साहेब, त्या बाईला म्हणा त्या दोघांचं चोखलं म्हणा.
हा? चुकलं. याच्यामुळे tamasha येत नाही रे, याच्यामुळे कोरोना फैलत चालला तुमच्या दोघांमुळं, जास्त होत चाललं. नाही पेशर मालकट. अरे बाई माणसं आहे, बाय माणसं या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची इज्जत करा रे.
बाई मग वय वय, चांगलं बोला.
बाई संग चांगलं बोला. यो काय म्हणला बुटक्या?
हे म्हणलं एका रात्रीच.
एका रात्रीचा
वय वय,
तुकारामा मला
ज्ञाना
माझ्या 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 मरणावर टपलेल्या गिधाडांनो.
मागं तुला तुका तो सर
आणि यो काय म्हणला जाड्या?
हे अर्ध्या रात्रीच.
विठ्ठला मला
घेऊन जा ना इकडं माग.
मी असं बोलणार नाही बाई. काय बोला याला कळत नाही. अरे बापरे, अरे बापरे, काय करू?
अहो बाई माणूस आहे, कसं बोलला पाहिजे?
बाई बाई बाई, तुम्ही आत्महत्या करा.
हा?
नाही, मी आत्महत्या करू का? करू का आत्महत्या तुमच्यामुळं?
हो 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 हो.
चांगलं बोला नाही, अरे चांगलं बोला. 5 मिनिटाचं किती घेती?
5 मिनिटाचं किती? आजभर भाषण केलं तुकारामा रामा.
अरे समोर बाया माणूस आहे, कसं बोलावा कसं नाही यांना अक्कल नाही.
हा? बाई माणूस आहे, कसं बोलावा? अक्कलच नाही.
जाऊ द्या बाई, मी यांना काढून पडतो. इकडे इकडे कार्यक्रमाला काय म्हणला ह्यो, काय म्हणला?
म्हणला एका रात्रीच.
एका रात्रीचं म्हणला आणि तो जाडा काय म्हणला?
वय वय, अर्ध्या रात्रीच.
अर्ध्या रात्रीचं.
वय वय, 5 मिनिटाच.
आणि चिचकुलवाणी तोंडाचं 5 मिनिटाचं.
वय वय, काय हो 3 मिनिटाचं किती घेता?
मग मला एक सांगा, 3 मिनिटाचं किती घेता?
हा, कायचे काय बोलायला लागले बघा ना.
अरे कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय भाई, मी काय असं बोलणार नाही भाई.
नाही, तुम्ही चांगले दिसतात.
मी चांगलं आहे.
होय होय, 2 मिनिटाचं किती?
2 मिनिटाचं किती घेती?
अहो तुमच्यात कोणी शहाणा आहे का नाही?
गेल्या वर्षी ते होते, यंदा माझा नंबर आहे.
तुम्ही का
का मारलो?
कायचे काय बोलायला लागले?
एक्सक्यूज मी सरपंच आहे सर, नमस्कार करा. पदर घ्या, पदर घ्या.
सांग लवकर.
सांग.
कार्यक्रमाचे किती पैसे घेणार?
बरोबर आहे त्याचं.
काय बरोबर आहे?
एक रात्री करायचं कार्यक्रमाचं किती घेतात?
होय, काय बरोबर बोलला?
बरोबर बोला ना तो. ते
वाईट बोलला, वाईट बोलला. हा
तुला मग सांगितले, मुळे आतमध्ये गेला, अजून बाहेर आलं नाही. तो माझा मित्र मला एका रात्री करायची किती घेतात कार्यक्रमात आहे का नाही?
हो हो, कार्यक्रमात.
कार्यक्रम रात्री करायचा आधार पाडला का दिवसा?
हो, रात्रीचाच कार्यक्रम होतो ना.
मग तेच मला एका रात्री करायचं कार्यक्रमाचं किती पैसे घेतात?
होय होय होय, नाही नाही, बरोबर बोलला.
चुकीचं बोललो का? दुसरा म्हणला अर्ध्या रात.
अर्ध्या रात्रीच देवीची
आमची देवी जत्रा असते आणि देवीच्या तरी पालखी व्हायची मिरवणूक, लय लोक असतात.
पालखी, लय लोक
त्याचं काय बाई माहिती का, आमच्या गावात आहे ना देवीची यात्रा भरते, देवीची पालखी निघते आणि पालखीच्या पाठीमागे आहे ना याच्या इथं छबिना निघतो,
देवीची यात्रा, पालखी. हा, छबिना.
याच्या इथं छबिना निघतो आणि माझ्या बापाची काठी निघती बाई.
जेव्हा याच्या आईच्या छबिन्यावर माझ्या बापाची काठी अशी टेकन का, तेव्हा अर्धी रात्र होऊन जाते. म्हणून विचारलं, अर्ध्या रात्रीचं काय घेणार?
असं होय.
हो हो, चुकीचं बोललो का बाई?
बाई बोलले का? चुकीचं बोलतात. पण मला एक सांगा, तुमच्या बापाची हिवडी मोठी काठी तुमचा बाप कुठे ठेवीत होता?
मग काय हो? बर, लांब कशाला मित्रा, याच्या बहिणीच्या वाट्यावर.
का बरं?
हो रताळ्या, तुझ्या बापाला काठीवर राज्य टाकून पेटून दे तिकडे नेऊन बाजूनी.
काय रे भाजन ना ती.
काय बाजू त्याच्या बापाच्या का जोराच्या टाकून पेटी तो तुझ्या बहिणीच्या वाट्याचं भाडं काय मित्र भरणार आहे का?
बोल.
तो माझा मित्र म्हणला अर्ध्या रात्री.
अर्ध्या रात्रीच 5 मिनिटाच
थांबा, इथं खून होण्याची शक्यता आहे.
असं काय का?
इसको समझा डालना नहीं तो तेरे को टपका डालेगा मैं.
शाळा मला काय खून करतो काय करतो
टपकायवर लय ध्यान आहे याचं.
नाही नाही, ते टपक्यासाठी ठेवलाय.
असं आहे का?
तर मी असायचो गावाच्या खात्यात राहतो, येतो 5 मिनिटं कलावंताचं काय चालेल पाहतो आणि निघून जातो.
गावाच्या खाली. हा, निघून जातो.
दुसरा मला 3 मिनिटं त्याच्या मागे लय काम.
3 मिनिटाचा लय का?
लय काम माझ्या मागे लय काम असत.
लय का?
पहाटे पहाटे पाणी सोडायचं असतं मला ओसात.
कुठं?
हा ओ 12.25 होईल.
उसात म्हणा.
दुसरा म्हणा 2 मिनिटाचं.
2 मिनिटाच
गरिबी बिचारा येतो 2 मिनिटं पाहतो निघून जातो.
निघून जातो.
सरपंचच्या पाठीमागे दादा माफ करा, मी सरपंच आहे, काय लेकरांकडून चुकला असेल तर कवर करायचं किती घेता?
हा, मोठा. हो सरपंच आहे. हो हो. कवर करायचं. आवाज नाही करायचा काय?
त्याला मारते.
ए, टपली नाकायच्या.
ए झाले, ए रताळे, ए धाबाले, ए धाबाले, ए झाले.
ए बुट्ट्या, ए बुट्ट्या, जाळी म्हणायला मी काय तुझ्या बापाचं खाते का?
माझा बाप काय रिकामा तुला घालायला?
हा?
हा? अरे वा रे वा.
हा?
ए शांत बंद करू नको.
काय म्हणतो? तू जर खऱ्या बापाच्या पोटचा असशील ना, तू जर खऱ्या बापाच्या पोटचा असशील ना, असा पटंगणा देशील पटंगणा.
अगं आहे. हा हा. कोण मी?
तू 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 हा
मी तू बी तुझ्या हा इकडे मारले मारलं इथं काय रे?
काय करतो? बाया माणसं काय मारतात काय?
तू बी खा तुझ्या मापाच्या पोटच्या असेल ना.
आहे.
ए
हा
तू खा तुझ्या मापाच्या पोटच्या असेल ना, अशी माझ्या बरोबर, अशी माझ्या बरोबर इकडं अंधार दिस.
आहे. तुझ्या बरोबर, तुझ्या बरोबर.
अरे बेशरम मूर्खा नालाय का? ती बाई का अंधारातली वाटली का? बाई अंधारात जाऊ नका, त्याच्याबरोबर अंधारात जाऊ नका, माझ्या बरोबर उजाडातच चला ना.
नाही. कशाला?
उजेरात घेऊन जा, सोडून दे. आंबळ्याला येते का?
आपल्याला कशाला येते?
एक अंधारात, एक उजेडात, एक आंब्याला.
कशाला? एक अंधारात, एक उजेडात.
यांच्या संग जायचं नाही, अजिबात जायचं नाही.
नाही, बिलकुलच नाही.
माझ्या संग वळायला येते का?
कशाला येते वडायला?
पवाय पवाय.
हा, कशाला येते?
बाई यांच्यासोबत जाऊ नका, यांच्यासोबत जाऊच नका.
नाही हो, नाही नाही.
माझ्या बरोबर कांद्यात येते का?
कांद्यात कशाला? कांदे कापायचे का?
काय ग हे तुला किती वेळा म्हणा घराच्या बाहेर येऊ नको
हा, अगो बाया,
अरे आम्ही दारात होते, तू चूल घातली काय नालाय का?
मला बरं झालं.
बरं झालं.
वा रे वा, काय सांगा तुम्ही?
हा, अहो, कायचे काय बोलायला लागल्या हे
कोण कोण अंधारात, कोण उजेडात, कोण कुठं?
बघा ना.
तुम्ही भेटा काय जा यांच्या संग जा.
जा.
हा पाहणार सांगा बिनफिकीर जा.
सरपंच बरोबर आहे, अजून 40 वर्ष सरपंच.
सरपंच आहे सरपंच. हा तुमच्या जीवाला धक्का लागला ना, अंडरपॅन्ट सगळे कपडे फाडून टाकले.
बाई, लय डेंजर माणसं. उगाच आम्ही ह्याला काढला नाही निवडून.
पुढं सरपंच आहे, सरपंच बिन फेकी पाच जण सगळं.
सरपंच भाव पाहुणं एवढं काळजीने म्हणतात, बिनफिकीर जा यांच्या संग.
जा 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 जा, तुमच्या केसाचा का लागत नाही. जा आहे ना, या 5 जणांवर सामान नाही.
याला कारण काय? काय कारण?
काय अरे सगळं आणलं नाही, तिकीट ठेवले ना या गाडीत आहे.
गाडी ठेवलंय.
होय.
काय समजले? हा ए चल चल, येते का शिरूला?
चल, कशाला कशाला? आवाज करायचा नाही.
ए रताळे,
मी जर तुझ्या अंगावर जर पडले ना, मी तुझ्या अंगावर जर पडले ना, असा चंगरून जशी चंगरून तू.
हा हा बर, कोण मी तू माझ्या अंगावर पडलो चंगरून मरण खलास लगेच
होय. हा असा खल्ला लगेच.
त्याचं काय होईल ते होऊ दे, पण तिच्या अंगावर पड आधी. ये ये ना. ओ बाई, तुम्ही याच्या अंगावर पडत नाही, तुम्ही याच्या अंगावर पडत नाही, मीच तुमच्या अंगावर पडतो.
ये. नाही नाही, तू लय झाडाच्या अंगावर पडशील का तिच्या आता त्याच्या
इकडे रे, शिंगाच्या गुडघा.
आपू आपू चार.
खरं बुट्ट्या आज ती केवढी तुला मारून मारून अजून बारीक करण म्हणून मी तिच्या कातू कातू पाया पडतो.
हा हा बर, तू काय करा मध्ये आला तुझ्या घरात मुतो असतो का?
तू या काय करतो रे? हा कोणाला मुतवतोय तुला?
तिला तिला हा मारामारी
अरे तू करतो काय? अशी मारामारी तुझ्या बापाने केली का?
का बरं, काय झालं?
समोर बाई आहे, खाली बघ.
तिला कोण घाबरतोय? खाली सगळे माझी मित्रमंडळी बसले, खाली जायचं गेले दोन दोन खाली ते झालं.
अरे ते नाही खाली, अरे ये नाही खाली. अरे नाला का तुला कळत कसं नाही रे?
काय
खाली
काय करतो रे?
काय करतो?
काय नाही, मेणबत्ती लावित होतो.
खाली बघ बाबा, खाली बघ.
हा खाली
जा पाहिजे.
नालायक कुठला. अहो बाई, अहो आम्ही तुमचा कार्यक्रम ठरवायला आलो, तुम्ही आमच्याशी वाद करता काय? असं काही करू नका. अजून एक 2-4 हजार गाणे म्हणून दाखवा.
असं म्हणता?
2-4 हजार गाणे म्हणा.
2-4 हजार?
2-4 गाणे म्हणा. काय असेल नसेल ती बिदागी देऊन टाकू.
असं म्हणता?
हा.
अगं बाई, काय झालं?
आगबाई नाही, आगबाई. हा, चांगले गाणं म्हणायचे.
हो, चांगलेच गाणे होणार.
हा, आणि म्हणजे एकदम चांगलं.
आ?
हो, निघू रस्त्याला.
पुढं आम्हाला मध्ये थांबा तुम्ही दोघं.
आम्हाला तिकडे.
मी जाऊ का?
हा, तू एकटा जाय तिथं, माग जा माग.
मी थांबलो असतो ना, काय करतो बघायला.
तू कशाला बघतो?
हा.
तू बघलं पोरग आहे अजून लहान आहे, बघू नको.
बरं बरं.
लहान लेकरांना बघू नाही.
मी थांबू का?
हा, तू जाय रे लेकरी तिकडं. त्या मी थांबू का?
आपल्या आपल्या.
कोणाला सांगायचं नाही.
नाही.
या करा ना.
काय हो?
एवढे नाव ना.
चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.